हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. अकराव्या श्लोकाचं तात्पर्य आपण शेवटून दुसऱ्या पॅरेग्राफपासून आता पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रीकृष्णांचा जे उपहास करतात आणि मायावादी तत्वज्ञाने जे प्रभावित झाले आहेत ते लोक श्रीकृष्ण हे साधारण मनुष्यच असल्याचे सिद्ध करण्यासाठी श्रीमद् भागवतातील पुढील श्लोकाचा उल्लेख करतात. तीन पॉईंट एकोणतीस पॉईंट एकवीस. अहं सर्वेषु भूतेषु भूतात्मा अवस्थितः सदा. भगवंत सर्व जीवांमध्ये उपस्थित आहेत. तर आपण हा जो तिसरा स्कंद आहे त्यातला एकोणतीसाव्या अध्यायातला हा एकविसावा श्लोक आहे, तो वाचूया. त्यामध्ये म्हटलं आहे, भगवंत म्हणत आहेत, प्रत्येक प्राणी मात्राच्या ठाई मी परमात्मा रूपाने उपस्थित आहे. एखादा मनुष्य जर या सर्वव्यापी परमात्म्याची उपेक्षा करीत असेल वा त्याच्याकडे दुर्लक्ष करीत असेल आणि मंदिरातील मूर्तीची पूजा करीत असेल तर त्याचे ते केवळ मिथ्या आचरणच होय. तर भगवंत इथे स्वतःच म्हणतायत की मी प्रत्येक प्राणीमात्राच्या ठाई परमात्मा रूपात स्थित आहे. तर हा मुद्दा हे जे लोक आहेत, मायावादी लोक आहेत, ते काय करतात, ह्या श्लोकाचा आधार घेतात आणि ते म्हणतात की श्रीकृष्ण आहेत ते कसे आहेत, साधारण मनुष्य आहेत. तर कशा रीतीने त्यांचे हे विचार आहेत ते नीटपणे आपण जाणून घेऊया. तर एक तर आपण या श्लोकाद्वारे जाणलं, जे आपण आता वाचलं, अहम सर्वेषु भूतेषु भूतात्मा अवस्थितः सदा, भगवंत सर्व जीवांमध्ये उपस्थित आहेत परमात्मा रूपात, एवढं आपल्याला कळलं. पण याचा असा अर्थ नाहीये की भगवंत प्रत्येक जीवाने शरीर धारण केलंय, त्या शरीरातील हृदयात भगवंत परमात्मा रूपात उपस्थित आहेत आणि त्यामुळे सगळे जीव भगवान बनतात असं नाहीये. पण या मायावादी तत्वज्ञानी लोकांचं काय म्हणणं असतं की हम मी भगवान, तू भगवान, सगळे भगवान असं ते म्हणत असतात.
तर हा जो मुद्दा आहे, एकतर ते असं म्हणत असतात आणि ते भगवान श्रीकृष्णांना परमसत्य मानत नाहीत. ते काय म्हणतात, भगवान श्रीकृष्ण म्हणजे श्रीकृष्ण आहेत ते साधारण मनुष्य आहेत, अशी त्यांचं म्हणणं असतं. तर एक वैष्णवाचार्य याबद्दल सांगत होते की एकदा एक भक्त आहेत ते प्रवचन करत होते आणि त्यांना ऐकणारे जे लोक असतात त्यांना श्रोता म्हणतात आणि जो प्रवचन देतो त्याला वक्ता म्हणतात. तर श्रोत्यांमधल्या एका व्यक्तीने प्रश्न विचारला की भगवान आणि जीवात्मा हे एकाच शरीरात राहतात ना, म्हणजे भगवंत परमात्मा रूपात त्या जीवात्म्याबरोबर त्या एका शरीरात राहतात, म्हणजे ते एकच आहेत ना, समान आहेत ना, असं त्यांनी प्रश्न विचारला. भारतात तुम्ही जर गेलात वेगवेगळ्या ठिकाणी आणि जर चर्चा आरंभली की आत्मा आणि परमात्मा म्हणजे काय, तर अनेक लोक हेच सांगतात आत्मा म्हणजेच परमात्मा आहे, एकच आहे, समान आहे. तर असाच प्रश्न त्या ऐकणाऱ्यापैकी एकाने त्या प्रवचनकर्त्याला विचारला. आता हा जो प्रवचनकर्ता आहे त्यांनी त्या व्यक्तीला प्रश्न विचारला की आता बघा, इथे मी तुम्हाला सगळ्यांना प्रवचन करतो आहे, बरोबर, मी इथे प्रवचन करता आहे आणि तुम्ही सगळे समोर बसला आहात, तुम्ही ऐकणारे आहात, तुम्ही श्रोता आहात, म्हणजेच मी कोण आहे, तुमचा शिक्षक आहे, बरोबर. तर समोरचा व्यक्ती म्हटला बरोबर. मग ते प्रवचन करते आहेत ते म्हणाले आणि तुम्ही कोण आहात, तुम्ही ऐकणारे आहात, तर मी तुमचा इथे शिक्षक आहे आणि तुम्ही सगळे ऐकता आहात, माझे विद्यार्थी आहात, माझ्याकडून शिकणारे आहात. तर मग शिक्षक आणि विद्यार्थी आपण वेगवेगळे आहोत की आपण एकच आहोत? तर तो म्हटला नाही नाही, आपण तर वेगवेगळे आहोत. तर मग ते प्रवचन करता म्हणाले की जरी आपण सगळे या एकाच हॉलमध्ये बसलो आहोत तरी आपण कसे आहोत, वेगवेगळे आहोत. मी शिक्षक आहे, तुम्ही माझे विद्यार्थी आहात, आपला शिक्षक आणि विद्यार्थी असा संबंध आहे. तसंच भगवान श्रीकृष्ण हे परमात्मा रूपात जरी जीवाच्या शरीरात त्या जीवाबरोबर राहत आहेत, म्हणजे जीवात्मा हा परमात्मा बनला असं नसतं आणि परमात्मा हा जीवात्मा बनतो असं पण नसतं. जीवात्मा हा कायम जीवात्मा राहतो, परमात्मा आहेत ते कायम परमात्मा राहत आहेत, दोघेही शाश्वत आहेत. तर आपण जाणतो जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्यदास. तर हा जीव आहे तो भगवान श्रीकृष्णांचा नित्यदास आहे.
तर असे जे भगवंत आहेत ते अतिशय कृपाळू आहेत आणि जीव या भौतिक जगतात कोणत्याही योनीत शरीर धारण करतो आहे तरी भगवंत परमात्मा रूपात त्या जीवाबरोबर हितचिंतक म्हणून सदैव त्याच्या सोबत राहतात. जरी भगवंत त्या जीवाबरोबर त्या शरीरात राहता आहेत आणि त्या जीवाला काय म्हटलं जातं, बद्ध जीव, कारण त्यांनी या भौतिक जगतात भौतिक शरीर धारण केलेलं आहे. मात्र त्या जीवाबरोबर त्याच शरीरात राहणारे जे परमात्मा आहेत ते कधीच बद्ध होत नाहीत. एवढं आपल्याला समजलं आहे. परमात्मा वेगळा आहे आणि जीवात्मा वेगळा आहे. आता पुढे वाचूया. या विशिष्ट श्लोकाचे तात्पर्य आपण श्रीकृष्णांचा उपहास करणाऱ्या अनधिकृत व्यक्तींच्या भाष्यावरून समजून घेण्याऐवजी जीव गोस्वामी, विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांच्यासारख्या वैष्णव आचार्यांकडून समजून घेतले पाहिजे. तर या पॅराग्राफच्या सुरुवातीलाच हे जे मायावादी तत्वज्ञानी लोक आहेत ते कशा रीतीने भगवंतांचा उपहास करतात हे श्रील प्रभुपादांनी समजवलं आहे. आणि म्हणून श्रील प्रभुपाद म्हणतात की अशी ही जी वैदिक शास्त्रातले हे जे श्लोक आहेत ते संस्कृत भाषेतले आहेत. आपण आपल्या तर्कवितर्काने हे श्लोक जाणून घेऊ शकत नाहीत, मात्र आपण अनधिकृत व्यक्तींकडूनही ते श्लोक जाणून घ्यायचे नाहीत. कशी आहेत ही आणि अनधिकृत व्यक्ती? हे भगवान श्रीकृष्णांचा उपहास करता आहेत. तर अनधिकृत व्यक्ती म्हणजे जे अधिकृत नाहीयेत, जे बोनाफाईड नाहीयेत, जे अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक शास्त्र शिकलेले नाहीयेत, असे लोक तर्कवितर्क करतात आणि भगवान श्रीकृष्णांचा अपमान करतात, अवमान करतात, उपहास करतात, दुर्लक्ष करतात. तर अशांकडून जर आपण हे जे वैदिक शास्त्रातले श्लोक आहेत ते जर ऐकायला लागलो तर आडात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार अशी अवस्था होईल, कारण ते स्वतः नीटपणे जाणत नाहीयेत. दुसरं म्हणजे त्यांनी अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून काही शिकून घेतलेलं नाहीये. तिसरं म्हणजे काय, ते स्वतःला वाटेल तसे त्या संस्कृत श्लोकांना अर्थ लावत आहेत. तर मग अशा लोकांकडून जर आपण ऐकलं तर आपण गोंध गोंधळात पडून जाऊ. हा, आणि म्हणून श्रील प्रभुपाद म्हणतात की मोठे मोठे वैष्णव आचार्य होऊन गेले, जीव गोस्वामी, विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर असे वैष्णव आचार्य आहेत, त्यांनी आपल्या आधीच्या वैष्णव आचार्यांकडून श्रवणम केलं आहे या श्लोकांबद्दल.
आधीचे आचार्य आहेत त्यांनी अनेक साऱ्या टीका टिप्पणी लिहून ठेवल्या आहेत, तात्पर्य लिहून ठेवली आहेत संस्कृत, तर त्यांच्याकडून आपण समजून घेतलं पाहिजे. तर वरिष्ठ भक्तांकडून आपण हे जाणून घेतलं पाहिजे, एवढं आपल्याला समजलं.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.